मान्य प्राणसाहेबांना आज रक्षा प्रतिष्ठानच्या एक निवेदन देण्यात आलेलं आहे मागील बरेच वर्षापासून कृष्णा पुलावरती सुसाईडचं प्रमाण वाढलेलं आहे सहज कोणी येऊन कोणी असं उडी मार अशा प्रकारची ती पुलाची अवस्था आहे मुळातच हा पूल बांधताना ह्या सगळ्याचा विचार करून संरक्षक जाळ्या तिथं बसवून त्या यायला पावतं याच्यामध्ये पण कुठल्याही प्रकारचं तसं न करता पीडब्ल्यू डी आय विभाग असेल तिने त्या सगळ्या न विचार करता त्यांच्या ह्या निष्काळजीपणामुळे किंवा नालायकपणामुळे तिथून जी मागं जी, माग जी सुसाईट झालेली आहेत त्याला जबाबदार ती लोक आहेत असं दिसून येतं याच्यामध्ये मान्य साहेबांना आज एक दिले दिलेलं आहे की तात्काळ त्या सगळ्या पुलावरती संरक्षक जाळ्या म्हणजे तट रक्षक ते आहे त्याप्रमाणे ते बसलं पाहिजे कोणालाही सहज जाऊन तिथं उडी मारत आहे किंवा चढता आलं नाही पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था तिथं केली पाहिजे जर तसं नसं होत असेल तर बारा आठला सकाळी अकरा वाजता आम्ही कृष्णा नदी पुलावरती रास्ता रोको आंदोलन करणार आहे रक्षक प्रतिष्ठान माननीय संस्थापक अध्यक्ष सुशील अंबोजर यांच्या नेतृत्वाखाली तिथं आम्ही रास्ता रोको करणार आहे असा एक इशारा आम्ही ह्या प्रशासनामध्ये याच्यात तर चिथून पुढच्या काळामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटसह भेटला भेटणार आहोत या सगळ्यांनी प्रांतसाहेबांनी अतिशय तत्परतेनं निवेदन स्वीकारून त्याची अंमलबजणी करण्याकरता एक मेल व्हॉट्सअप किंवा ज्या ज्या मार्गे त्यांना पोचवेल किंवा डायरेक्ट फोनद्वारे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तात्काळ ह्या निवेदनची दखल घेऊन तुम्ही कारवाई करावी अन्यथा रास्ता रोको आहे एवढं सांगतो जय शिवराय